Unique 24 न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique 24 न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
होणार आहे. या मॅरेथॉनमध्ये सहभागी होण्यासाठी प्रत्येकाने आम्ही जी लिंक देतो त्या लिंकवर रजिस्टर करून किंवा स्कॅनरवर क्लिक करून पूर्ण ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्रक्रिया असणार आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यावरच प्रत्येकाला या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेता येईल. यावर्षी या मॅरेथॉनमध्ये 4 कॅटेगरीज असणार आहेत: 3 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि 21 किलोमीटर. 3 किलोमीटर या स्पर्धेत भाग घ्यायला 5 वर्ष ते 12 वर्ष वयोगट हा क्रायटेरिया आहे किंवा सिनियर सिटीजन म्हणजे 60 इयर्स अँड अबाव असे लोक 3 किलोमीटरमध्ये भाग घेऊ शकतात. 12 वर्षाच्या पुढील सर्व लोक 5 किलोमीटरमध्ये भाग घेऊ शकतात. 18 वर्षाच्या पुढील सर्व लोक 10 किलोमीटर आणि 21 किलोमीटरमध्ये सहभाग घेऊ शकतात. या मॅरेथॉनला भरघोस असे कॅश प्राइज मनी पण आहे, म्हणून मॅक्सिमम लोकांनी या स्पर्धेत 3 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 21 किलोमीटर यासाठी रजिस्ट्रेशन करावं. लवकरात लवकर रजिस्ट्रेशन प्रत्येकाने ऑनलाईन पद्धतीने करावं, कारण फक्त 1 महिना रजिस्ट्रेशन राहिलेलं आहे. आम्ही 10 ऑगस्टला रजिस्ट्रेशन लिंक बंद करत आहोत, म्हणून बरोबर आजपासून 32 दिवसच रजिस्ट्रेशनसाठी अवधी प्रत्येकाकडे आहे आणि there are limited number of seats. 2500 registrations आहेत. आतापर्यंत भरपूर लोकांनी रजिस्ट्रेशन केलेले आहेत, म्हणून मी तुम्हा सर्वांना आव्हान करतो की ज्यांना ज्यांना या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी व्हायचं आहे त्यांनी टाउनस्क्रिप्टवर ऑनलाईन लिंक रजिस्टर करून लवकर रजिस्ट्रेशन करावे. म्हणजे तुमची दरवर्षीप्रमाणे म्हणजे माझं रजिस्ट्रेशन राहिलं असं होणार नाही, प्रत्येकाला स्पर्धेत छान असा सहभाग घेता येईल. आता जे लोक रजिस्टर करतील त्या लोकांना 23 ऑगस्ट शनिवारी एक्सपो ठेवण्यात येईल रामकृष्ण लॉन्समध्ये. हा एक्सपो सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या कालावधीत ठेवण्यात येईल. या एक्सपोमध्ये सर्व रजिस्टर्ड पार्टिसिपंट्सनी त्यांचे जे काही बिब नंबर असतील, त्यांचे किट्स असतील, टी शर्ट्स असतील, हे आदल्या दिवशी घेणं क्रमप्राप्त आहे. जर तुम्ही हे आदल्या दिवशी घेतले नाहीत तर मॅरेथॉन डेला त्या दिवशी पहाटे हे तुम्हाला उपलब्ध करून देता येणार नाहीत. म्हणून every registered participant should come on 23 August आणि त्या दिवशी एक्सपो इथे तुमचं किट कलेक्ट करून 24 तारखेला स्पर्धेत सहभाग नोंदवावा. या वर्षीची स्पर्धा म्हणजे एम्स रजिस्टर्ड मॅरेथॉन आहे. AIMS is Association of International Marathon and Distance Races. या स्पर्धेचा रूट हा सुद्धा फार युनिक आहे. 3 वर्ष हा रूट सेम राहणार आहे. या रूटची सुरुवात म्हणजे मॅरेथॉनची सुरुवात हे तालुका क्रीडा संकुल दौंड येथून बरोबर 6 वाजता चालू होईल. पुढे गोल राऊंड, पुढे रोटरी आयलंड, बोरावके नगर, पुढे जाऊन कुरकुमचा घाट, कुरकुंभ शहर, कुरकुंभ पोलीस चौकी इथून हा टर्न अराउंड असेल. टर्न अराउंड पॉईंट हा 10.6 किलोमीटर आहे आणि परत सगळं त्याच रूटनी परत येऊन 21.12 म्हणजे 21.12 किलोमीटर हा एक्झॅक्ट या मॅरेथॉनचा प्रवास असेल, which is international norms. यावर्षी पहिल्यांदाच इंटरनॅशनल खेळाडू या आपल्या दौंड नगरीत येणार आहेत, ती आपणा सर्वांसाठी फार छान गोष्ट आहे. परत एकदा I would like to appeal की सर्वांनी लवकरात लवकर या मॅरेथॉनसाठी रजिस्टर करावं. मी कैलासवासी सुभाष अण्णा कुल चॅरिटेबल ट्रस्ट, आपले रिस्पेक्टेड आमदार राहुल दादा सर, नंतर बाकीचे सर्व जे स्पॉन्सर्स आहेत म्हणजे कैलासवासी भाऊसाहेब भागवत शाळा असेल माळवाडीची, म्हणजे दिनेश भागवत सर, महेश अण्णा भागवत सर, शिवाय रोटरी क्लब म्हणजे Rotary Club of Daund, Rotary Club of Kurkumbh MIDC, Rotary Club of Patas यांचा पण आम्हाला मोलाचा सहभाग असतो. सर्व पत्रकार बंधू भगिनी म्हणजे तुम्हीच ही स्पर्धा इतकी पॉप्युलर करता आणि प्रत्येक तालुक्याच्या दौंड म्हणा, बारामती म्हणा, श्रीगोंदा म्हणा, कानाकोपऱ्यातून लोक येतात. शिवाय देशातून, आंतरराष्ट्रीय देशातून तुमच्यामुळेच ही स्पर्धा एवढी नावलौकिक मिळते. शिवाय दौंड तालुका क्रीडा शिक्षक असोसिएशनचा पण आम्हाला फार मोठा म्हणजे त्यांचा आम्हाला सपोर्ट असतो, कारण जर क्रीडा शिक्षक नसतील तर शाळकरी मुलांना सुद्धा सहभाग घेण्यास त्यांची खूप मदत होते. म्हणून जो कोणी आम्हाला मदत करेल त्या सर्वांचे आभार मानण्यास I will once again like to thank everyone. जर कोणाचं नाव घेण्यात जर राहिलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. परत एकदा I would like to appeal की सर्वांनी लवकरात लवकर टाउनस्क्रिप्ट याच्यावर जाऊन रजिस्ट्रेशन लिंक वर रजिस्टर करावं किंवा रजिस्ट्रेशनचा जो स्कॅनर आहे त्याच्यावर तुम्ही गुगल लेन्सनी रजिस्टर करून लवकर ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून you should get yourself registered for Daund Rising Half Marathon 2025. Thank you once again. Kilometre हे 400 रुपये रजिस्ट्रेशन आहे, 5 किलोमीटर 500 रुपये, 10 किलोमीटर 750 रुपये आणि हाफ मॅरेथॉन म्हणजे 21 किलोमीटर 1000 रुपये. आणि या सर्व ह्याच्यात म्हणजे डिलिव्हरेबल्स जे म्हणतो की हे पैसे भरून तुम्हाला या मोबदल्यात काय मिळणार, तर everyone will get a dry fit international quality official T shirt, you will get a timing chip, you will get a marathon aims register certificate, you will get a medal, शिवाय you will get nutritious breakfast, you will get en route support, hydration, electrolyte जे काय मिळतील ते, शिवाय जर मेडिकल प्रॉब्लेम जर कोणाला आले ते पण ह्याच्यात इन्क्लुडेड आहे. आणि आदल्या दिवशी एक्सपोला जे काय तुम्ही आम्ही थोडंसं स्नॅक्स ठेवतो हे ते सगळं ते सर्व ह्याच्यात इन्क्लुडेड आहे.
दौंड रायझिंग मॅरेथॉन दरवर्षीप्रमाणे यावर्षी 24 ऑगस्ट रोजी दौंड या ठिकाणी जी शानदार होणार आहे, त्या संदर्भात आज सर्व दौंड रायझिंग मॅरेथॉनची आयोजक कमिटी यांनी आज पत्रकार परिषद भरवलेली आहे. आणि त्या निमित्तानं मला सांगायला आनंद वाटतो की आपण सर्वजण पत्रकार या ठिकाणी आला, त्याबद्दल दौंड रायझिंग मॅरेथॉनच्या आयोजक कमिटीच्या वतीनं आपल्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो.
सगळ्यात याची सुरुवातीची प्रास्ताविक सांगायचं म्हणजे गेल्या साधारण 2015 सालापासून दिनेश भागवत आणि मी डॉक्टर राजेश दाते आमच्या संकल्पनेतनं ही मॅरेथॉनची सुरुवात झाली. दौंड या ठिकाणी ग्रामीण भागातील मुलांमध्ये प्रामुख्यानं हेल्थ अवेअरनेस निर्माण व्हावा, ग्रामीण भागातील मुलांमध्ये एक जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशानं केवळ या मॅरेथॉनची सुरुवात झाली. छोटंसं त्याचं आम्ही जे बी रोवलं त्याचा वटवृक्ष झालेला तुम्हाला आज पाहायला मिळत आहे. कारण आज जी मॅरेथॉन आहे ही इंटरनॅशनल नॉर्म्सप्रमाणे ही दौंड रायझिंग मॅरेथॉन ही यावर्षी सुसज्ज आणि प्रशस्त अशा स्वरूपात तुम्हाला दिमागदार पद्धतीनं यावर्षी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. याच्या मागं सर्वात महत्त्वाचं म्हणजे दौंड रायझिंग मॅरेथॉनच्या आयोजन कमिटीबरोबर कैलासवासी सुभाष अण्णा कुल मेमोरियल ट्रस्ट, त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ दौंड, त्याचबरोबर कैलासवासी भाऊसाहेब भागवत माध्यमिक विद्यालय, त्याचबरोबर खवटे हॉस्पिटलचे रोहनजी खवटे या सर्वांचं या मॅरेथॉनमध्ये खूप मोलाचा वाटा आहे. त्याचप्रमाणे यावर्षी जी गेल्या वर्षापासून जी मॅरेथॉन झाली याच्यामध्ये इंटरनॅशनल नॉर्म्सचे जे क्रायटेरिया आहे हा फुलफिल करण्यामध्ये रोहनजी खवटे डॉक्टर यांनी खूप अशी मोलाची मदत आणि मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि ते यावर्षीसुद्धा मॅरेथॉनचे दरवर्षीप्रमाणे रेस डायरेक्टर आहेत. त्यामुळं यावर्षीची जी मॅरेथॉन आहे या मॅरेथॉनमध्ये केवळ महाराष्ट्रातीलच नाही तर इतर राज्यातले सुद्धा हजारो स्पर्धक यावर्षी सहभागी होणार आहेत. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे यावर्षी मॅरेथॉनमध्ये भारताबाहेरील सुद्धा इथिओपिया असेल, केनिया असेल, कॅनडा असेल या देखील स्पर्धकांनी यावर्षी स्पर्धेमध्ये रजिस्ट्रेशन सुद्धा केलेलं आहे. त्यामुळं यावर्षीची मॅरेथॉन आम्हाला खूप चांगली जाईल असा विश्वास वाटतो. यानंतर मी रोहनजी खवटे यांना विनंती करतो की त्यांनी पुढील सांगावं.